छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
शिवणा परिसरात मंगळवारी दुपारी वादळी पावसाने अचानक हजेरी लावली. वादळाने अनेक झाडे उन्मळून रस्त्यावर पडल्यामुळे वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. सिल्लोड तालुक्यात काही भागात गेल्या काही दिवसांपासून वादळी पाऊस सुरू होतोय. मंगळवारी दुपारच्या सुमारास अचानक सुरू झालेल्या वादळी पावसाने दाणादाण उडवली. शिवणासह धोत्रा परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह ढगांच्या गडगडाटामध्ये अवकाळी पाऊस कोसळला. वादळी वाऱ्यामुळे धोत्रा गोळेगाव रस्त्यावर अनेक झाडे कोसळली. त्यामुळे रस्ता पूर्णपणे बंद झाल्यामुळे वाहनांच्या एकच रांगा लागल्या होत्या. तर अनेकांच्या घरावरील पत्रे वादळाने उडून गेली. धोत्रा गोळेगाव रस्त्यावर झाड कोसळून वाहतूक ठप्प झाली. संबंधित विभागाला कळवण्यात आले, परंतु एक दोन तास उलटून देखील कुणीही अधिकारी कर्मचारी पोहोचले नाही. शेवटी बसमधील प्रवाशांनी अन्य नागरिकांच्या मदतीने रस्त्यावर पडलेले झाड बाजूला केले. यानंतर वाहतूक सुरळीत झाली. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसानं गहू, उन्हाळी बाजरीसह फळपिकांचं मोठं नुकसान झालंय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी शेख नदीम, सिल्लोड.